पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सानपाडा येथे राहणाऱ्या कस्टम अधिकाऱ्याकडे कामाला असलेल्या नोकराने त्यांच्या घरातील तब्बल 36 लाखांचा ऐवज चोरून घरफोडी झाल्याचा बनाव रचल्याची घटना समोर आली. आरोपीने सानपाडा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली होती. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करत नोकराला अटक करून त्याने चोरलेला सर्व मुद्देमाल हस्तगत केला. शिवा सिंह असे या आरोपी नोकराचे नाव असून तो मूळचा उत्तर प्रदेशातील रहिवासी आहे. शिवा हा 2-3 वर्षापासून कस्टम अधिकारी कुमार अभिषेक मिश्रा यांच्या घरात नोकर म्हणून काम करत होता. मिश्रा यांनी शिवावर विश्वास ठेवून त्याला घरामध्ये राहण्यासाठी जागा दिली. 10 एप्रिलला मिश्रा सहकुटुंब दिल्लीला गेले होते. या दरम्यान घरामध्ये चालक आणि नोकर शिवा हे दोघे होते. चालक देखील काही दिवसानंतर गावी गेल्यानंतर नोकर शिवा हा घरामध्ये एकटा होता. त्याने 17 एप्रिलला आपण मूळ गावी उत्तर प्रदेश येथे जाणार असल्याचे मिश्रा यांना सांगितले. त्यानुसार 16 एप्रिलला शिवा याने मिश्रा यांच्या घरातील तब्बल 36,87,000चा ऐवज चोरला आणि ठरल्याप्रमाणे 17 एप्रिलला मूळ गावी पलायन केले. चोरलेले सर्व दागिने आपल्या मूळ गावी ठेवून 29 एप्रिलला तो पुन्हा सानपाडा येथे परतला. त्यानंतर त्याने मिश्रा यांच्या घराच्या दरवाजाचे चोरट्यांनी कुलूप तोडून घरफोडी केल्याचा बनाव रचला. याबाबतची माहिती मिश्रा यांना फोनवरून दिली. मिश्रा यांनी शिवा याला पोलीस ठाण्यात तक्रार देण्यास सांगितल्यानंतर त्याने सानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केली. त्यानुसार पोलिसांनी या प्रकरणाच्या तपासाला सुरुवात केली. शिवा याच्यावर संशय बळावल्याने पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याला अटक करून उत्तर प्रदेश येथे मूळ गावी लपवून ठेवलेले दागिने उत्तर प्रदेश येथून हस्तगत केले.
सानपाडा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अभिषेक कुमार मिश्रा, सेक्टर 8, सानपाडा येथे राहतात. हे 10 एप्रिलला दिल्लीला काही कामानिमित्त गेले होते आणि त्या दरम्यान त्यांचा नोकर शिवा सिंह हा फक्त त्यांच्या घरामध्ये होता. त्याच्यानंतर 17 तारखेला तो देखील त्याच्या गावाला गेला आणि 29 तारखेला, 29 एप्रिलला तो ज्यावेळेस परत आला त्यावेळेस त्याला त्याच्या मालकाचं घर कुलूप तोडलेलं दिसलं आणि आतमध्ये अस्ताव्यस्त कपाटं तोडलेले दिसले. त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या मालकांना कळवलं की घरामध्ये असा प्रकार आहे. मग मालकांच्या सांगण्यावरून इथे आपल्याकडे त्यांनी घरफोडीची तक्रार 29 एप्रिलला नोंदवली होती आणि त्याच्यामध्ये आपण आपली डीबीची टीम PSI Munde आणि त्यांचे सर्व अंमलदार सिनियर PI यांच्या मार्गदर्शनाखाली याचा तपास करत होते. आपण सर्व CCTV footage check केले, सर्व रजिस्टर, सर्व एंट्री, सर्व पाहणी केल्यानंतर देखील आपल्याला काही पुरावे मिळत नव्हते. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे त्यांचा नोकर याच्याकडे जरा सखोल चौकशी करून त्याला त्याच्याकडे जास्त विचारपूस केल्यानंतर त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिली आणि या गुन्ह्यातील जवळपास 36,85,000 रुपयाचा मुद्देमाल, म्हणजे एकूण 100% मुद्देमाल आपण याच्यामध्ये रिकव्हर केलेला आहे. या आरोपीला आपण 6 मे रोजी अटक केली असून 5 दिवसाचा PCR त्याच्यामध्ये घेतलेला आहे.
सर, आरोपी
शिवा सिंह, त्याचं वय 20 आहे, जौनपूर, उत्तर प्रदेश या ठिकाणचा मूळचा आहे. सध्या तो सानपाडा येथे त्याच्या मालकाकडेच राहतो. याच्यापूर्वी त्याच्यावर कुठलाही गुन्हा दाखल नाही. सर्व नागरिकांना हीच विनंती आहे की आपण आपल्या घरी काम करणारे नोकर, मावशी ठेवत असतो, तर या ठेवण्यापूर्वी आपण त्या सर्वांचं पोलीस व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. त्यासाठी सर्व त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन आपण पोलीस स्टेशनला एक अर्ज दिला की आम्ही त्याबद्दल पोलीस व्हेरिफिकेशन करून देत असतो. दुसरी गोष्ट की, कोणीही जरी असला तरी आपल्या तो घरचा नसतो, त्याच्यामुळे घरून बाहेर जाताना त्याच्या विश्वासावर कोणीही घर सोडून जाऊ नये.